स्वर्गीय भाऊराव भागुजी मोठे पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता सौभाग्य मंगल कार्यालय, वडाळा भैरोबा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. शोकाकुल गंबा सुमनबाई भाऊराव मोठे पत्नी, गोरक्षनाथ भीमराज मोठे भाऊ, मच्छिंद्र भागुजी मोठे भाऊ, भाऊसाहेब निवृत्ती मोठे भाऊ, चांगदेव निवृत्ती मोठे भाऊ, अर्जुन भाऊराव मोठे मुलगा, मोहिनी काशीनाथ तरकसे मुलगी, प्रल्हाद भाऊराव मोठे मुलगा, दिलीप उत्तमराव मोठे पुतणे, अजित आप्पासाहेब मोठे पुतणे, अक्षय अर्जुन मोठे नातू, डॉक्टर श्री उपदेश प्रल्हाद मोठे नातू. कीर्तन सेवा सकाळी दहा ते दुपारी बारा. भागवताचार्य श्री हरिभक्त परायण श्रीरामजी महाराज मोहोजकर, श्री दत्त देवस्थान, तिसगाव, तालुका पाथर्डी.